श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, लोक तुमच्याबद्दल काय विचार करत आहेत, तुम्हाला काय म्हणत आहेत या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. लोक हे नेहमी तोंडावर गोड आणि तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईटच बोलत असतात. हा लोकांचा स्वभावच आहे. लोक हे नेहमी स्वतःच्या चुका झाकून ठेवत असतात आणि दुसऱ्यांच्या चुका शोधत बसतात. तुम्ही लोकांना बोलण्यापासून थांबवू शकत नाही. बाळा, लोकांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही जर लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देत बसाल तर नकारात्मक विचारांच्या दरीत खोलवर रुतत बसाल. तुम्ही दुःखी व्हाल. सतत लोकांचे बोलणे तुम्ही आठवत बसून उदास होऊन तुम्ही रडत बसाल. आणि तुम्ही जर असेच नेहमी करत राहिला तर तुम्ही तुमच्या ध्येयापासून खूप लांब जात राहाल, हे लक्षात ठेवा. लोक हे असतातच पाय ओढण्यासाठी. लोकांना कोणाचेही सुख किंवा कोणाची होत असलेली प्रगती ही पाहवत नसते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या जीवनात सुखी राहायचे असेल, आनंदी जीवन तुम्हाला जगायचे असेल, तुमच्या आयुष्यात काहीतरी तुम्हाला मोठे बनायचे असेल तर पहिला एक काम करा, या लोकांकडे त्यांच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. तुमची प्रगती निश्चितच त्यामुळे होईल. बाळांनो, तुमच्या मनात जर नकारात्मक विचार येत असतील तर त्या विचारांना तुम्ही पकडून ठेवू नका.
जितके जास्त तुम्ही तुमच्या त्या विचारांना घट्ट पकडून ठेवाल आणि सारखा सारखा तोच तोच विचार करत तुम्ही बसाल तर तुमच्या एका नकारात्मक विचारांपासून त्या नकारात्मक विचारांची खूप मोठी साखळी तयार होत असते आणि हळूहळू त्या नकारात्मक विचारांच्या साखळीत तुम्ही पूर्णपणे अडकून जाता. तुम्ही कधी त्या साखळीत एवढे अडकला हे तुमचे तुम्हालाच कळणार नाही आणि प्रयत्न करूनही तुम्हाला लवकर त्यातून बाहेर पडता येणार नाही. त्यामुळे जेव्हा तुमच्या मनात जो पहिला नकारात्मक विचार येतो तेव्हाच त्या पहिल्या विचाराला तुमच्या मनातून दूर काढून फेका. या नकारात्मक विचारांमुळे तुमचे मानसिक स्वास्थ्य हे खराब होत असते, तर तुमचा कितीतरी मोलाचा वेळ देखील वाया जात असतो. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि स्वतःला दुःखी होण्यापासून वाचवा. त्यामुळे बाळा, जरी कधी तुझे मन कोणतेही वाईट विचार तुझ्या मनामध्ये येत असतील, तुला काही सुचत नसेल तर अशा वेळेस फक्त शांत बस आणि आमचे स्मरण कर, आमचे नामस्मरण कर. तुला तुझ्या त्या नकारात्मक विचारांपासून बाहेर जाण्यासाठी योग्य तो मार्ग नक्कीच मिळेल आणि त्या वाईट विचारातून तुझी सुटका होईल, तुझे मन शांत होईल, समाधानी होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला. बाळांनो, तुमच्या आयुष्यात कोण येणार हे तुम्ही जन्मताच ठरलेले असते. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या त्याच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक हे तुमच्या वाईट कर्मांची शिक्षा तुम्हाला देण्यासाठी आलेले असतात, तर काही लोक हे तुमच्या चांगल्या कर्माचे फळ देण्यासाठी तुमच्या आयुष्यात आलेले असतात. म्हणूनच काही लोकांकडून तुम्हाला खूप त्रास होतो, तर काही लोक तुमच्या आयुष्यात आल्यावर तुम्हाला खूप आनंद मिळतो. त्यामुळे जसेही दिवस येतात ते सर्व तुमच्या त्या जन्मातील किंवा मागील जन्मातील तुमच्याच कर्मांचे फळस्वरूप असते. त्यामुळे जो या कर्मांच्या फळाला आनंदाने सकारात्मकपणे स्वीकार करतो तो दुःखात देखील सुखाची अनुभूती घेतो, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, आम्हाला माहिती आहे तुम्ही नेहमी इतरांच्या भल्याचाच विचार करत असता, त्यांच्या भल्यासाठीच तुम्ही सांगत असता, त्यांना बोलत असता. पण तुमचे ते सांगणे, तुमचे ते बोलणे समोरच्याला आवडत नाही, त्याला तुमचे म्हणणे पटत नाही. तुम्ही चांगले करूनही काही लोक तुम्हालाच वाईट समजत असतात, तुम्हालाच नावे ठेवतात, तुम्हालाच दो आणि या गोष्टींमुळे तुम्ही खूप दुःखी होता, उदास होता. बाळा, दुःखी होऊ नकोस. तुम्ही तुमचे कर्म हे चांगले आणि प्रामाणिकच केलेले आहेत. तुमचा उद्देश हा भल्याचाच होता, यात तुमची कोणतीही चूक नाही. उलट तुम्हाला ओळखण्याइतपत त्या समोरच्या व्यक्तीची पात्रता नाही, म्हणून ती व्यक्ती तुम्हाला दोष देत असते. तुम्ही समजावण्याचे तुमचे काम तुम्ही पूर्ण केलेले आहे, तुमचे कर्तव्य तुम्ही पूर्ण केलेले आहे. आता सर्व त्या व्यक्तीवर, त्याच्या कर्मावर सोडून द्या आणि तुम्ही स्वतःला दोष देऊन दुःखी होऊ नका. बाळांनो, कधीच कोणापुढेही हात पसरू नका, कोणापुढेही मदतीची भीक मागू नका, कारण आता सध्याला लोक तुमची मदत करतील, पण आयुष्यभर तुम्हाला सुनावत बसतील. त्यांचा गुलाम बनून आयुष्यभर तुम्हाला जगावे लागेल. त्यामुळे कोणापुढेही हात पसरून त्यांच्या मिंद्या होण्यापेक्षा सध्याला जसे आहे तसे त्यात सुखाने जीवन जगा. एक वेळेस मीठ भाकरी खाऊन झोपावे का लागेना, पण कोणापुढेही उगाच हात पसरू नका, कोणाकडे मदत मागू नका. बाळांनो, तुम्ही आमची बाळं आहात, तुम्ही लाचार नाही हे लक्षात ठेवा. जरी सध्याला आज तुमचे वाईट दिवस सुरू असतील, पण उद्या नक्की चांगले दिवस तुमचे येणार. त्या चांगल्या दिवसाच्या आशेवर प्रयत्न करत राहा, विश्वास ठेवा स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावरही. तुमचा हाच विश्वास हा कधीच वाया जाणार नाही, कारण ज्याचे कोणीच नसते त्याचे आम्ही असतो. त्यामुळे काळजी करू नकोस, तुझेही वाईट दिवस लवकरच संपणार, सुखाचे तुझे दिवस लवकरच येणार. काळजी करू नकोस, स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव, सगळे तुझे चांगलेच होणार. तुझा हाच विश्वास तुला जगण्यासाठी नवीन उमेद देत राहील, नवीन प्रेरणा देत राहील, तुला बळ देत राहील, हे लक्षात ठेव.
काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.